नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा कोरेगावात भाजपच्या वतीने निषेध. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी प्रांताधिकारी कार्यालय परिसर दुमदुमला. जगातील प्रति स्वित्झर्लंड समजल्या जात असलेल्या काश्मीरमधील पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करत 30पेक्षा अधिक निरपराध भारतीय नागरिकांना हत्या केली आहे. भाजपने या हल्ल्याचा स्पष्ट शब्दात निषेध केला असून कोरेगाव प्रांताधिकारी कार्यालयासमोर पाकिस्तान मुर्दाबादच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. भारताने थेट पाकिस्तानवर हल्ला करून काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा बदला घ्यावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. भाजपच्या जिल्हा कोर कमिटीच्या सदस्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सकाळी 11:30 वाजता प्रांताधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर निषेध आंदोलन करण्यात आले. भाजपचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ प्रमुख भरत मुळे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, तालुका अध्यक्ष निलेश यादव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजभाऊ बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, शिवसेना तालुका प्रमुख संजय काटकर, माजी नगरसेवक रशीद शेख, संजय गांधी निराधार योजना समितीचे सदस्य दीपक कांबळे, भाजयुमोचे शहराध्यक्ष दीपक फाळके, अमोल माने, जवानसिंग घोरपडे, किसनराव सावंत, राजेंद्र घाडगे, सुमित देंडे, गौरव खवळे, बाबा दुबळे, संतोष नलावडे, शहाजी फडतरे, अर्जुन आवटे, पोपट भिलारे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. डॉक्टर सौ प्रियाताई शिंदे यांनी काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता पाकिस्तानवर थेट हल्ला करण्याची वेळ आली आहे. दहशतवादी सर्वसामान्य भारतीय नागरिकांना लक्ष्य करून भ्याड हल्ला करत आहेत. भारताने याबाबत कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी त्यांनी केली. यावेळी भरत मुळे, राहुल प्रकाश बर्गे, निलेश यादव यांनी आंदोलनामागील भूमिका विशद केली. प्रारंभी प्रांताधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचा निषेध करण्यात आला. त्यानंतर प्रांताधिकारी कार्यालयात अभिजित नाईक यांना निवेदन सादर करून आमच्या भावना राज्य आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनामध्ये प्रशांत संकपाळ, धनवान कदम, रमेश अप्पा माने, काकासाहेब घोरपडे, महादेव घोरपडे, देवदत्त निकम, संतोष चव्हाण, रतन काटकर, प्रवीण शिंदे, शुभम माने, सूरज मोरे, राजेश यादव, विनेश साळुंके, सचिन चतुर, तानाजी गोळे, संदीप फाळके यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
परत असा जरी काही जिहादी हल्ला झाला तर आम्हालासुद्धा भारतामध्ये सगळीकडेच मुस्लिम समाज राहतोय, त्यामुळे त्यांचीसुद्धा आम्हाला खबरदारी घ्यावी लागेल, हे या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो. धन्यवाद.
जनता पार्टी कोरेगाव विधानसभा, कोरेगाव तालुका यांच्या वतीनं काल जो जम्मू काश्मीर पेहलगाम येथे जो भ्याड हल्ला सर्वसामान्य पर्यटकावरती झाला, त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय प्रियाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आहोत. खरं तर आज हा सर्वसामान्यावरती केलेला हल्ला हा मानवतेवरचा हल्ला आहे आणि या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शाह यांना आम्ही या निवेदनावर विनंती करत आहोत की आपल्या या सर्वसामान्य लोकांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा त्यांनी करारा जबाब देऊन पाकिस्तानमध्ये घुसून त्या आतंकवाद्यांचा खात्मा कसा होईल, त्यांना कशी शिक्षा होईल, अशी आम्ही प्रशासनाला आत्ता प्रांताधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन विनंती करणार आहोत.
पुलवामा येथे जो अतिरेक्यांनी जो काल हिंदू पर्यटकांच्यावर जो हल्ला केला, खरं तर आम्ही अत्यंत म्हणजे ही मनाला सुन्न करणारी घटना काल घडली. ह्याच्या आधी कधीच अशा पद्धतीच्या कुठली जात विचारून, धर्म विचारून कधी हल्ला झाला नव्हता. आम्ही ह्या माध्यमातून आज देशाचे जे सक्षम पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आहेत, अमित शहा आहेत, यांना ह्या निवेदनातर्फे एक सांगू इच्छितो की असली प्रवृत्ती ही ठेचून काढण्यासाठी वेळ आली तर पाकिस्तानात घुसून मारलं तरी ह्यांना चालेल आणि आम्ही सगळे इथं भारतीय जनता पार्टीचे असो किंवा एक भारतीय म्हणून सर्वजण आम्ही त्यांच्या पाठीशी असू, हेच ह्या निवेदनाद्वारे आम्ही सांगण्यासाठी इथं सगळे उपस्थित राहिलेलो आहे.
काल जो जिहादींनी निरपराध हिंदू पर्यटकांवर हल्ला केला ते अत्यंत घृणास्पद आहे आणि या प्रकारचं कृत्य हे भारत खपवून घेणार नाही आणि आम्ही कोणीच खपवून घेणार नाही आणि जिहादींचा, अतिरेक्यांचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.